मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा नावाबद्दल ज्याने सोशल मीडियाच्या जगात माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. तो दुसरा तिसरा कोणी नसून त्याचं नाव आहे ध्रुव राठी. तो यशस्वी युट्यूबर कसा झाला, त्याच्या यशामागची खरी कारणं कोणती आहेत, चला सविस्तर पाहूयात. त्याने सुरुवात साधी केली, पण त्याचा उद्दिष्ट ठाम होतं. ध्रुव राठीने सुरुवातीला फक्त हौसेपोटी व्हिडिओ बनवले, पण तो नेहमी तथ्य आधारित आणि रिसर्चवर आधारित कंटेंट देत राहिला. राजकारण, समाज, पर्यावरण, अर्थशास्त्र यांसारख्या गंभीर विषयांना त्याने सोप्या भाषेत मांडले. त्याच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आकडेवारी, पुरावे आणि उदाहरणं असतात, जे प्रेक्षकांना विश्वासार्ह वाटतात. दर आठवड्याला दर्जेदार व्हिडिओ देणं, सतत नवीन विषय हाताळणं हीच त्याची ताकद ठरली. पक्षपातीपणा न करता दोन्ही बाजूचे मुद्दे मांडणं यामुळेच प्रेक्षकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. युट्यूब व्यतिरिक्त फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटरवरही त्याचा प्रभाव दिसून येतो. परदेशात शिक्षण घेत असताना मिळालेला जागतिक दृष्टिकोनही त्याच्या कंटेंटमध्ये झळकतो. मित्रांनो, ध्रुव राठीने सिद्ध केले आहे की जर तुम्ही सातत्य, प्रामाणिकपणा आणि रिसर्च आधारित मेहनत केली तर यश नक्की मिळतं. तुमच्या मते ध्रुव राठीच्या यशामागचं सर्वात मोठं कारण कोणतं आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहत राहा थेट वार्ता. धन्यवाद.